एकीकडे भाजपकडून बहुजन विकास आघाडीतील नेत्यांना आपल्या गोटात आणण्याचे प्रयत्न सुरू असतानाच शनिवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक विमल पाटील आणि केशव पाटील यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये अधिकृत पक्ष प्रवेश केला.
पक्षप्रवेश असा अशासाठी केलेला आहे की राजकारणाचं मला काय माहिती नाही, पण माझ्या या शहराचा विकास व्हावा, गरजू बेकार आहे त्यांना कामं मिळावी आणि माझी काहीतरी राहिलेली पेंडिंग कामं मला परत करायची आहेत म्हणून पक्षप्रवेश केलेला आहे. कारण मला कळलं की इकडनं माझी कामं होऊ शकतात. दुजाभाव माझा काही नाही आहे, फक्त मला कामं करायचं आहे, कामं करायची आहेत. मी खात्यापित्या खानदानातली आहे, सगळ्यांना माहिती आहे. फक्त जनसेवा हीच एवढंच करायचं आहे मला. नाही, कसं झालं माहिती आहे का, बहुजनमध्ये पण होती आणि बहुजनमध्ये पण मी कामं केलेली आहेत. माझा प्र त्यावेळचा प्रभाग क्रमांक होता अठरा, त्याच्यात अठ्ठावन्न, त्याच्यात अठरा नगरसेवक आम्ही होतो, पण मी नंबर दोनला होते. मी सेहेचाळीस करोडची कामं केली. बायचान्स काही राहिले आहेत, कारण मलाच फंड सगळा देणार नाही कोण. कामं केली, अर्धी राहिलेली आहेत, ती मला पूर्ण करायची आहेत, म्हणून मी पक्षप्रवेश केलेला आहे.